नागरिकांच्या हक्कासाठी लढून आपले वचन पूर्ण करण्याची उमेद बाळगून उच्च विद्याविभूषित प्राध्यापक प्रफुल्ल भोसले 33 मावळ लोकसभेच्या रिंगणात अपक्ष उमेदवार म्हणून उतरले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. त्यांच्या या प्रचारातील त्यांचे मुद्दे, वचननाम्यात त्यांनी दिलेली वचने नागरिकांच्या चांगलेच पसंतीस उतरताना दिसत आहेत. त्यांनी घेतलेल्या कॉर्नर सभांमध्ये नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी प्राध्यापक प्रफुल्ल भोसले यांनी देशाचे नेतृत्व करण्यासाठी उच्च विद्याविभूषित खासदारांची गरज किती महत्त्वाची आहे, हा अजेंडा सर्वसामान्य नागरिकांसमोर ठेवून त्यांनी येत्या 13 मे रोजी मावळ लोकसभेच्या होणाऱ्या निवडणुकांमध्ये नागरिकांना डायमंड म्हणजेच हिरा या आपल्या निशाणीसमोर बटन दाबून एक संधी देण्याचे आवाहन केले आहे.
सर्वप्रथम मी माझ्या सर्व 33 मावळ lok sabha मतदारसंघातील मतदारांना माझा मानाचा स्वाभिमानाचा जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी प्राध्यापक प्रफुल्ल भोसले, 33 मावळ lok sabha मतदारसंघात मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. माझा अनुक्रमांक आहे 24 आणि मला निशाणी मिळाली आहे डायमंड. राजकारणाच्या रिंगणामध्ये येण्याच्या पाठीमागची भूमिका म्हणजे भारताला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं आणि ज्यावेळेस लोकशाही आपण ॲक्सेप्ट करत होतो, त्यावेळेस लोकशाही घेण्याच्या पाठीमागचं कारण सगळ्यात महत्त्वाचं सांगण्यात आलं आणि लोकशाहीच्या बद्दल एक डेफिनेशन वापरण्यात आलेली होती, ते म्हणजे democracy is the based on the conviction that there is a tremendous power in ordinary people and we all are the ordinary people. आपण सगळेजण सामान्य माणूस आहे, प्रत्येक माणसाला समान संधी मिळाली पाहिजे याच्या अनुषंगाने भारतामध्ये लोकशाही घेण्यात आलेली होती. पण आज आपण राजकारणाचा विचार केला तर सामान्य माणूस हा लोकशाहीच्या उत्सवामध्ये फक्त 5 वर्षातनं एकदा बोटाला शाई लावणे, वोट करणे एवढाच त्याचा मला वाटतं काहीतरी सहभाग राहिलेला आहे. कोणीही राजकारणामध्ये उच्च शिक्षित वर्ग किंवा सामान्य माणूस राजकारणामध्ये येण्यासाठी अजिबात मध्ये त्याची मानसिकता तयार नाही आहे. तर हा एक विचार आहे, हा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा एक विचार आहे. तो विचार घेऊन आम्ही राजकारणामध्ये आलेलो आहोत, जेणेकरून बाबा तरुणांना आणि उच्च शिक्षित वर्गाने या राजकारणाकडे पाठ फिरवून जमणार नाही. जर उच्च शिक्षित वर्ग राजकारणापासून लांब राहिला तर मग आपल्याला आज भारताचं पिक्चर काय बघायला मिळते त्यामध्ये सांगायची शंका नाही. तर ही एक चळवळ आम्ही घेऊन राजकारणामध्ये उतरलेलो आहोत. आणि आज जर बघायला गेलं, मी विद्यार्थी होतो, विद्यार्थी असतानाही मावळचे काही प्रश्न होते, ते प्रश्न अजून तसेच आहेत साहेब. आणि मला वाटते त्यामध्ये जास्त भरच पडत चाललेले आहे. खूप खूप म्हणजे लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याचे प्रश्न आहेत, आरोग्य आहे, शिक्षण आहे, त्यानंतर रस्त्यांचा प्रश्न आहे, शेतकरी बांधव आहेत आपले त्यांचेही प्रश्न तसे आहेत, आदिवासी बांधवांचे तर प्रश्न वेगळेच आहेत. तर त्या प्रश्नांच्याकडे ज्या पद्धतीने लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि ज्या पद्धतीने ते प्रश्नांच्यावर फोकस करून ते प्रश्न सोडवले गेले पाहिजे होते, त्या पद्धतीने ते सोडवले जात नाही आहे. तर आमची पूर्ण मतदारांना एवढीच विनंती आहे, एवढंच आव्हान आहे की आम्ही उच्च शिक्षित वर्ग आता राजकारणामध्ये उतरत आहोत, तर तुम्ही आम्हाला फक्त एक संधी देऊन बघा. तुम्ही सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते 6 या दरम्यान आपलं मतदान होणार आहे मावळ हे जे lok sabha मतदारसंघाचं, 33 मावळ lok sabha मतदारसंघाचं, तर तुम्ही मोठ्या संख्येने बाहेर आलं पाहिजेत आणि 24 नंबरचा क्रमांक आणि त्याच्यासमोर असणारा डायमंड हा बटन याला तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वोटिंग करून आम्हाला विजयी करण्याचा प्रयत्न करा. उच्च शिक्षित वर्ग जर निवडून आला आणि जर तुमचं रिप्रेझेंटेशन जर पार्लिमेंटमध्ये करत असेल तर तुमच्या प्रश्नांना नक्कीच वाचा फोडली जाईल. आणि जर आम्हाला संधी दिली, जर आम्हाला तुम्ही ऑपॉर्च्युनिटी देताय तुमच्यासाठी सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचा, तर नक्कीच मावळचे चित्र आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही सर.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, मावळ.